भुसावळ नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आता लागलेली आहे. भुसावळ हे शहर तसं पाहिलं तर मध्यवस्तीतलं या जळगाव जिल्ह्यातलं शहर आहे आणि अवर्ग नगरपालिका या जिल्ह्यातली एकमेव अवर्ग नगरपालिका आहे. अवर्ग नगरपालिकेच्या दृष्टीनं जर पाहिलं तर या शहराचा विकास त्या गतीनं झाला नाही ज्या गतीनं तो व्हायला पाहिजे होता. गेल्या अनेक वर्षातलं चित्र असं आहे की आम्ही तुम्हाला ह्या सुविधा देतो, आम्ही तुम्हाला काम करतो, तुम्हाला येतोय, परंतु नागरी सुविधांचा अभाव बऱ्याच ठिकाणी आपल्याला दिसतोय. पिण्याच्या पाण्याची समस्या अजून गंभीर आहे. मला आठवते की 2016च्या सुमारास या शहरासाठी आणि जळगाव शहरासाठी हे पिण्याची योजना आम्ही मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये आणून मंजूर करायला लावली होती. वास्तविक त्या कालखंडामध्ये संतोष भाऊ विरोधी पक्षाचे होते, सुरेशदादा विरोधी पक्षाचे होते, पण केंद्र सरकारकडे ज्यावेळेस शिफारस पाठवायची होती मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमधून, त्या कालखंडामध्ये हा विचार आपण केला नव्हता की कोण विरोधी पक्षाचा आहे, कोण आहे, शहर माझं आहे आणि या शहरातली पिण्याच्या पाण्याची समस्या सुटली पाहिजे. या माध्यमातून कॅबिनेटनं केंद्राकडे मंजुरी करून या दोन्ही योजना या ठिकाणी मंजूर झाल्या. पण दुर्दैव असं आहे की अजूनपर्यंत त्या योजनांना गती आली नाही, वेग आला नाही, पूर्ण होऊ शकला नाही. आणि ह्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, नागरिक सुविधांचे प्रश्न असतील, अशा अनेक प्रश्न जे साचलेले आहेत, संधी मिळाल्यानंतरच सोडवण्याचा प्रयत्न निश्चित आम्ही या ठिकाणी या आघाडी काँग्रेसबरोबर एक चर्चा झालेली होती, म्हणजे अजून चालू आहे, त्यांचा फायनल अजून काही निरोप आलेला नाही. उद्यापर्यंत आम्ही त्यांनी सांगितलं उद्यापर्यंत आम्ही कळवतो, उद्यापर्यंत आम्हाला तिकडे शिंदे गटाशी आमची बोलणी झाली होती त्या संदर्भामध्ये, पण शेवटी शिंदे गट भाजपमध्ये त्यांच्यासोबत गेल्यामुळे ते बोलण्याला फारसा काही अर्थ, अशी प्राथमिक चर्चा झाली होती शिंदे गटाची. पण आम्ही ठरवलं होतं की समविचारी पक्ष जे असतील त्यांच्याबरोबर आम्हाला युती करायची. त्याप्रमाणे शिंदे गट आमच्या समविचारी पक्षामध्ये येतो.
काही मंत्री आहेत, यांच्याच पत्नी त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी दावेदार ठरत आहेत, असं चित्र प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण कसं बघताय याकडे?
अंतिम उद्या हवी फायनल. आज असं सांगता येत नाही की शेवटच्या क्षणाला बदलू शकतो निर्णय, त्यामुळे आज यांच्या पत्नीसाठी किंवा उद्या त्यांच्या पत्नीसाठी असं आज आपल्याला म्हणता येणार नाही. जे प्रश्न आहे शहराचे एक डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातनं त्याला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. या शहरामध्ये वाढीव गावठाण म्हणजे वाढीव हे करण्यासाठी काय म्हणतो आपण त्याला, हद्दवाढीसाठी तुम्ही जर बघाल तर रेकॉर्ड आमच्याकडे आहे की 2016ला मी स्वतः प्रयत्न केला. त्या ठिकाणी सर्व सर्वे 2016लाच 15लाच झाला हद्दवाढीच्या संदर्भामध्ये. आणि त्याच हद्दवाढीच्या संदर्भामध्ये रावेरच्या हद्दवाढ करणं, फैजपूरची हद्दवाढ करणं हे तिन्ही प्रस्ताव त्या कालखंडामध्ये होते. आणि याच्या प्रस्तावाच्या मागे मी खूप मोठ्या प्रमाणावर त्या काळात मंत्रिमंडळाच्या चर्चा असताना लागलो. पण दुर्दैवाने त्या कालखंडात फैजपूरला मान्यता मिळाली. मान्यता म्हणजे कुणी ऑब्जेक्शन घेतलं नाही, त्या लोकांनी तयारी दाखवली. रावेरने आम्ही एक इकडचा भाग घ्यायचा ठरवलं, त्या लोकांनी मान्यता दिली, तयारी दाखवली. आपल्या याच्यामध्ये बाकीचे काही छोटे गावं त्याच्यामध्ये समाविष्ट करणं आणि फेकरीपर्यंत हा परिसर त्याच्यामध्ये घेतणं आणि अगदी साखरी आपल्या ह्याच्यापर्यंत साकेगावपर्यंत आता गेला तर भुसावळ तिथपर्यंत अशा स्वरूपाचा एरिया घेत असताना त्याच्यामध्ये प्रपोज केल्यानंतर त्याला विरोध झाला, ऑब्जेक्शन झाले, विरोध झाला आणि प्रस्ताव तसाच प्रलंबित राहिल्यानंतर त्याला मार्गी लागला. पण असे महत्त्वाचे प्रश्न सुटले पाहिजे. आणि मग आता शहरामध्ये काही व्यवस्था होतात, शहरामध्ये नागरी सुविधांच्या व्यवस्था होतात, पण वाढीव विस्तार जो आहे, वाढीव अवथान जे आहे, जे एक्सटेन्शन आहे किंवा राहटा कॉलेजच्या मागेचा भाग असेल किंवा नवीन वस्त्या झाल्या आहेत, नवीन येणे प्लॉट झाले आहेत, अगदी वांजोळ्यापर्यंत आज आपलं हे गेलं आहे, किनी रस्त्यावर कितीतरी लांबपर्यंत गेलो आहे, खडक्याला तर आपण जाऊन पोहोचलेलो आहे. अशा स्थितीमध्ये त्या विस्तारामध्ये आपल्याला नागरी सुविधा नाही आहे आणि याच्याकडे आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे. हा भुसावळ शहर अशांत आहे असं वाटतं, म्हणजे काही कुणाच्या माध्यमातून नाही पण सरकारच्या माध्यमातून असं भुसावळ शहरामध्ये दररोज कुठेतरी खून होणं, कुठेतरी दरोडा होणं, कुठेतरी चोऱ्या होणं असे प्रकार वाढत आहे. सरकार या ठिकाणी अपयशी दिसत आहे असं वाटतं आहे. एकंदरीत तो प्रश्न इथे नसला तरी आपल्या भुसावळ शहराच्या दृष्टिकोनातनं काही विषय सुटले गेले पाहिजे आणि काही विषयाचा मार्गी लागला पाहिजे. या शहरामध्ये नेहमीच असं झालेलं आहे. मग त्याच्या माध्यमातून की काही असलं की त्या ठिकाणी आम्ही करणार म्हटलं केलं गेलं नाही असं त्या ठिकाणी दिसतंय. पण आज तुम्हाला जरा आश्चर्य वाटलं असेल की संतोष भाऊ, मी आणि चौधरी एकत्र बसलेलं तर जरा आश्चर्य वाटलं असेल. पण हा पक्षाचा प्रश्न आहे, तुम्ही प्रश्न विचारायच्या आधी हा पक्षाचा प्रश्न आहे आणि माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे. आणि या ठिकाणी आमचे शिंदे साहेब आहेत, महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष वगैरे, पक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही लढवायचं ठरवलेलं आहे. आणि ज्यावेळेस पक्ष म्हणून लढवतो तर पक्षाचे सगळे कार्यकर्ते एकत्र म्हणूनच येतात आणि आपल्या पक्षाला यश कसं मिळेल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. आणि या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की नगराध्यक्षासाठी म्हणजे उमेदवार तर खूप आमच्याकडे, म्हणजे गर्दी मोठी आहे, तशी काही कमी गर्दी आहे अशातला नाही. 50च्या 50 उमेदवार फायनली जवळपास होत आले, उद्यापर्यंत दुपारपर्यंत होतील, जोपर्यंत या आघाडीच्या चर्चा पूर्ण होत नाही. म्हणजे काँग्रेसची वगैरे चर्चा जेव्हा पूर्ण आहे ते पूर्ण झाल्यानंतर उमेदवार फायनली उद्या डिक्लेअर होतील. नगराध्यक्षाच्या संदर्भामध्ये आमची भूमिका आहे की नगराध्यक्ष हा आम्ही लढवावा आणि त्या दृष्टिकोनानं 6 नावं आमच्याकडे नगराध्यक्षपदासाठी आज आलेले आहे. माहिती सर्व घेऊन सक्षम उमेदवार सर्व विषयांचा आपण अभ्यास करत होतो. सर्व विषयांच्या संदर्भामध्ये नेमकं आपल्याला अधिकचं प्राधान्य कोणाला देता येईल हे ठरवत असतो आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षाच्यासाठी गायत्री चेतक भंगाडे हे नाव आम्ही फायनल केलेलं आहे. आणि गायत्री ही स्वतः मागासवर्गीय आहे, ही जागा मागासवर्गीयांसाठी राखीव आहे आणि भंगाळे हे एक लेवा पाटील समाजामधले आहे. आम्हाला गायत्री तशी बऱ्यापैकी शिकलेली आहे, चांगल्या फॅमिलीमधले आहे आणि समाजामध्ये एक मानाचं स्थान त्या कुटुंबाला या ठिकाणी आहे. आणि निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम्ही सारेच पक्ष, आमचे जे सहकारी आहेत ते सारे पक्ष मिळून आम्ही यशासाठी प्रयत्न करणार आहोत. आले का तिकडे? अच्छा, फॉर्म भरायला गेले. तिचे मिस्टर आहेत, कोण आहे? चेतन भंगाळे म्हणून तिचे मिस्टर आहेत, ते फॉर्म भरायला गेले त्या गायत्रीताई. आणि मला विश्वास आहे की आपण सर्व या ठिकाणी विश्वासानं तुतारी या चिन्हावर मतदान करून निवडून द्याल. अनेक पक्षातील वेगवेगळे विचार मांडतील, वेगवेगळ्या समस्या सोडवतील, प्रत्येकाच्यामध्ये कमी अधिक आहेत, परंतु त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू आणि भुसावळकरांचा विश्वास हा आम्हाला मिळेल एवढी खात्री आम्हाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.